नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या करंट मित्र या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आज आहे 8 मार्च 2025. तर आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे टॉप प्रश्न बनणार आहेत ते संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता, जेणेकरून नवीन व्हिडिओचा अपडेट आल्यानंतर तो तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. प्रश्न पहिला आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवरचा माता रमाई आंबेडकर पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सीमा पाटील यांना आंतरराष्ट्रीय पातळीवरचा माता रमाबाई आंबेडकर पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 2, जागतिक दहशतवाद निर्देशांक 2025 मध्ये कोणता देश हा प्रथम क्रमांकावर आलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बुर्किना फासो हा देश जागतिक दहशतवाद निर्देशांक 2025 मध्ये प्रथम क्रमांकावर आहे. कोणता देश? तर बुर्किना फासो हा देश. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 3, जागतिक दहशतवाद निर्देशांक 2025 मध्ये पाकिस्तान हा देश कितव्या स्थानावर आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, पाकिस्तान हा दुसऱ्या क्रमांकावर आहे दहशतवाद निर्देशांक 2025 मध्ये आणि पहिला आहे बुर्किना फासो. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 4, कोणत्या राज्याचे सरकार मीडिया मॉनिटरिंग सेंटर सुरू करणार आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महाराष्ट्र सरकार हे मीडिया मॉनिटरिंग सेंटर सुरू करणार हे पहिलं राज्य ठरणार आहे महाराष्ट्र. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 5, कोणत्या देशाचा क्रिकेटपटू मुशफिकुर रहीम याने आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्यातून निवृत्ती घेतलेली आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बांगलादेश. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 6, आदर्श महिला स्नेही ग्रामपंचायतीवरील राष्ट्रीय परिषदेचे आयोजन कुठे करण्यात आलेलं होतं? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नवी दिल्ली या ठिकाणी. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 7, देशात महिला स्टार्टअपमध्ये कोणते राज्य हे प्रथम क्रमांकावर आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महाराष्ट्र राज्य हे महिला स्टार्टअपमध्ये प्रथम क्रमांकावर आलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 8, जागतिक दहशतवाद निर्देशांक 2025 मध्ये भारत हा कितव्या क्रमांकावर आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, भारत हा 14व्या क्रमांकावर आहे दहशतवाद निर्देशांक 2025 मध्ये. दुसऱ्या क्रमांकावर आहे पाकिस्तान. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 9, कोणत्या मंत्रालयाने नवी दिल्ली येथे आदर्श महिला स्नेही ग्रामपंचायतीवरील राष्ट्रीय परिषदेचे आयोजन केलेलं होतं? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पंचायत राज मंत्रालयामार्फत नवी दिल्ली या ठिकाणी महिला स्नेही ग्रामपंचायतवरील परिषदेचे आयोजन पंचायत राज मंत्रालयामार्फत करण्यात आलेलं होतं नवी दिल्ली या ठिकाणी. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 10. कोणत्या मोटर्स कंपनीने पहिल्यांदाच हायड्रोजन संचलित हेवी ड्युटी क्लस्टरच्या चाचण्यांचे आयोजन केलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, टाटा मोटर्स. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 11. प्रित्झकर पुरस्कार 2025 हा कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लियू जियाकुन यांना प्रित्झकर पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आलेला आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 12. लियू जियाकुन यांना प्रित्झकर पुरस्कार 2025 हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला असून त्या कोणत्या देशाशी संबंधित आहेत? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, या चीन या देशाच्या आहेत. हा प्रित्झकर पुरस्कार हा वास्तुकला क्षेत्राशी संबंधित आहे, जो की वास्तुकला क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार देण्यात येतो. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 13. खेलो इंडिया पॅरागेम्सच्या दुसऱ्या एडिशनचे आयोजन कुठे करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नवी दिल्ली या ठिकाणी खेलो इंडिया पॅरागेम्स दुसऱ्या एडिशनचं आयोजन नवी दिल्लीमध्ये करण्यात आलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 14. खेलो इंडिया पॅरागेम्सच्या दुसऱ्या एडिशनचे आयोजन कोणत्या कालावधीमध्ये नवी दिल्ली येथे करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 20 मार्च ते 25 मार्च 2025 दरम्यान नवी दिल्ली या ठिकाणी खेलो इंडिया पॅरा गेम्स, जे की ज्याचं दुसरं एडिशन असणार आहे, त्याचं उद्घाटन नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात येणार आहे 20 ते 25 मार्च 2025 या ठिकाणी. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 15. जागतिक शाश्वत शिखर संमेलन 2025 चे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भूपेंद्र यादव. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 16. जागतिक शाश्वत शिखर संमेलन 2025 चे आयोजन हे कोठे करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नवी दिल्ली या ठिकाणी. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 17. नौसेना अभ्यास ड्रॅगन 2025 चे आयोजन कोठे करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अमेरिका या ठिकाणी नौसेना अभ्यास ड्रॅगन 2025चं आयोजन अमेरिकेमध्ये करण्यात आलेलं आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 18. केंद्र सरकारने कोणत्या राज्यातील गोविंद घाट ते हेमकुंड साहिब या 12.4 किलोमीटर लांबीच्या रोपवेला मंजुरी देण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, उत्तराखंडमध्ये गोविंद घाट ते हेमकुंड साहिब म्हणजे 12.4 किलोमीटर लांबीचा हा रोपवेला मंजुरी देण्यात आलेली आहे, ज्या की उत्तराखंड राज्यामध्ये होणार आहे. समोरचा आहे प्रश्न क्रमांक 19. अरब लीग शिखर संमेलन 2025 चे आयोजन कुठे करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, इजिप्त या देशामध्ये अरब लीग शिखर संमेलन आयोजन करण्यात आलेलं आहे.
समोरचा आहे प्रश्न क्रमांक 20. कोणत्या कालावधीमध्ये नवी दिल्ली येथे जागतिक शाश्वत शिखर संमेलन 2025चे आयोजन करण्यात आलेलं होतं? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 5 मार्च ते 7 मार्च 2025 दरम्यान नवी दिल्ली या ठिकाणी जागतिक शाश्वत शिखर संमेलन 2025चं आयोजन नवी दिल्लीमध्ये करण्यात आलेलं होतं. तर मित्रांनो, हे होते काय 8 मार्च 2025चे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकतात, जेणेकरून नवीन व्हिडिओचा अपडेट आल्यानंतर तो तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल.